का सर?
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आता राज्यामध्ये वातावरण बदलायला दिसायला लागलंय.
हम्म हम्म
तरी तुम्ही का रात्रीच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं काही जिल्ह्यात पावसाला सुरुवात होणार आहे.
हम्म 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 हम्म.
तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याला होणार आहे ते तुम्ही सविस्तर आम्हाला अंदाज द्या.
नक्कीच. आता सर्व शेतकऱ्यांना माहीत झालंय, कालच्या लाईव्हमध्ये मी त्यांना सांगितलंय तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती आणि बहुतेक बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून आणि लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत अंदाज पोहोचलेला आहे. पण काही शेतकऱ्यांचं विभाग असेल, काही शेतकऱ्यांचा जिल्हा असेल, हे त्यांना अद्यापही तिथलं स्पष्टीकरण जर मिळालं नसेल तर आजच्या तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये थोडंसं विस्तार सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
महाराष्ट्रामध्ये आज वातावरण हे धुरकट झालेलं आहे. जसं दुधावरती साय येते तशा पद्धतीचा आभाळ देखील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, नवे नवे तर पश्चिम महाराष्ट्रातही हे दिसू लागलं आहे, खानदेशामध्येही दिसू लागलं आहे. तर आता याच्यामध्ये काय होणार आहे, दिवसेंदिवस आजच्यापेक्षा उद्या दुपटीने फरक पडणार आहे आणि 2 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये तसेच 24 तासाच्या आत म्हणजे उद्याच्या 1 तारखेला संध्याकाळपर्यंत इकडे मराठवाड्यातील दक्षिण बाजूस लातूर वगैरे भागांमध्ये, अंबाजोगाई परिसरामध्ये, सोलापूरच्या अक्कलकोट परिसरामध्ये, इकडे उदगीर, सावंतवाडी, नांदेडच्या पट्ट्यामध्ये हलक्या सरी कोसळतील उद्याच्या संध्याकाळपर्यंत. आणि 2-3 तारखेला विदर्भाचा पूर्वेकडील भाग, पूर्व विदर्भ, मराठवाडा, हिंगोली असेल, वाशिम असेल, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती या भागांमध्ये 3 ते 4च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. आणि हेच वातावरण सरकत सरकत खानदेशाकडे, मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरकडे, इकडे नाशिककडे सुद्धा रवाना होणार आहे. आणि इकडनं तो दक्षिण भारताचा जो लो प्रेशरचं जे चक्रीवादळामध्ये रूपांतर झालंय आणि त्याचा परिणाम दक्षिण भारतामध्ये धुमाकूळ घालतंय, हे वरती सरकत असल्यामुळे मध्येच भागामध्ये निवळत निवळत देखील जाणार आहे, पण जाताना त्या ढगांचा शिडकाव देखील होणार आहे. तर त्या मुद्द्यावरती आता येतोय. तर तुमचा माजलगाव पट्टा देवकते सर, या भागातही हलक्या सरी कोसळणार आहे, 2 आणि 3 तारीख असणार आहे.
हं.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, पैठण, गंगापूरमध्ये देखील एक दोन एक दोन गावांना पेंडवाणी तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, म्हणजे पत्रावरून पाणी वगळेल इथपर्यंत याची मजल मॉडेलनुसार स्पष्ट दिसते आहे.
हं.
त्यानंतर नाशिकमध्ये धुळीचं आव्हान आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना धुळीचा परिणाम देखील पाहायला मिळणार आहे आणि हे निरंतर चालणार आहे. 5 तारखेपर्यंत धुळीचा परिणाम जास्त प्रमाणात राहील, तिथून पुढे नॉर्मल नॉर्मली होत जाईल आणि एकंदरीत ही जी धुळी आहे ही निरंतर 15 डिसेंबरपर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये टिकून राहणार आहे, कारण की एक ढगाळलेली परिस्थिती आणि धुळीचा परिणाम हे अधूनमधून जाणवत राहणार आहे. पण तीव्रता जी आहे, जास्तपणा जो आहे तो सबंध महाराष्ट्रामध्ये 15 डिसेंबरपर्यंत कायम आहे.
हं.
आणि यामध्येच आता विदर्भाचा जर भाग घेतला आपण टप्प्याटप्प्याने सांगायला तर विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये या 2-3 तारखेच्या दरम्यान हलका पाऊस आहे, काही ठिकाणी थोडा जास्त कमी होऊ शकतो, पेंडवालता देखील होऊ शकतो. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातही असे अपवाद घडतील, भोकरदन, जाफराबादही असे अपवाद घडतील, परभणी, पालम वगैरे भागात, पूर्णा वगैरे भागात देखील घडतीलच. त्यानंतर मानवत, सेलू या भागातही घडतील, कडाष्टी इकडला भाग, पाटोदा, बार्शी हे देखील भाग आहेत, तिकडेही घडतील.
कुरुंदवाडी, सावंतवाडी जे लातूरचे भाग आहेत काही इकडेही घडतील आणि पंढरपूर एरियामध्येही घडतील. कोल्हापूर वगैरे भागात देखील चांगल्या पद्धतीचा शिडकाव होणार आहे, पण टक्केवारी 25% एवढीच आहे, 100% नाहीये.
हम्म.
त्यानंतर जालन्यामध्ये अंबड, घनसावंगी, मंठा, परतूर या भागातही शिडकाव बऱ्यापैकी होणार आहे. आणि मागील 15 दिवसापूर्वी जो व्हिडिओ दिला होता की कोरडवाहू शेतकऱ्यांना एक दिलासा मिळणार आहे, तर हा दिलासा त्यांना असणार आहे. पण धुळीचं आव्हान असल्यामुळे हा दिलासा काही शेतकऱ्यांच्या नाराजीमध्येही रूपांतर होऊ शकतो. पण कोरडवाहू शेतकऱ्यांच्या ज्वारी पिकांना हे थोडंफार आभाळाचं पाणी आणि शिडकाव थोडा फायदेशीर ठरू शकतो.
हम्म. धन्यवाद सर, तुम्ही सांगितल्याबद्दल हवामान अंदाज.
नक्की.